सो हॅलो गाईज, कसे आहेत तुम्ही सर्व? मस्त ना, मजेत ना? मी पण छान आहे, मस्त आहे. तर तुम्हाला प्रश्न पडला असेल डायरेक्ट स्टेशनला कसे पोचले, तर हे आहे आपलं ऐरोलीचं स्टेशन. तर आपण चाललो आहोत नेरूळला माझ्या बहिणीच्या घरी. ती तब्येत बरी नव्हती तर मी तिला बघायला जाते.
हा हाय कुठे तर चल.
निर्वीची माऊ लागते ती, तिच्या संदर्भात मी बोलली होते आपल्या लाईव्हमध्ये पण. सो निर्वी खूप खुश होती तिच्या माऊला बघण्यासाठी जाण्यासाठी. माझ्या मिस्टरांची आज सुट्टी असल्या कारणाने आम्ही चाललो होतो आणि ही ट्रेन गेली ती वाशीची आणि आम्हाला पकडायची होती नेरूळची, त्यामुळे आम्ही काही ह्या ट्रेनमध्ये चढलो नाही आणि थांबलो होतो आपल्या नेरूळच्या ट्रेनची वाट बघण्यासाठी.
अरे इथे बसलेलं म्हणून बसले, इथे खाली गॅप होता.
सो हे रँडमली असे क्लिक फोटो काढले होते आम्ही आणि मस्तपैकी निर्वीची पण पोझिशन छान होती व्यवस्थितपणे आणि आम्ही क्लिक रँडमली काढला एक व्यवस्थित.
सरळ बसा.
मम्मी, सगळ्यांना वाटेल की निधूला चष्मा लागलाय.
सो हे स्टेशन.
हा, निरूला चष्मा लागलाय आमच्या छोटूशा बाबूला.
हा,
आपण कुठे चाललोय नीरू?
माऊच्या घरी.
माऊच्या घरी चालले निर्वी. माऊ कुठे राहते?
मम्मीला पण चष्मा लागला. हा, नेरू.
नेरूळला. तर आम्ही चाललोय नेरूळला. तर आत्ताच ट्रेन आपली गेली वाशीची. वाशीची ट्रेन गेल्या म्हणजे ट्रेनमध्ये जर बसलो असतो तर मग पुन्हा उतरायला लागलं असतं. मग त्याच्यामुळे नेरूळच्या ट्रेनसाठी वाट बघतोय आपण. स्टेशनला थांबलो ऐरोलीच्या. सो आता आपण जाणार आहोत. बहिणीकडे चाललोय आम्ही.
मम्मी, नेरूळ ट्रेन कधी येणार?
तिची तब्येत बरी नव्हती, मम्मी जाऊन आली.
मम्मी, नेरूळ ट्रेन कधी येणार?
येईल आता याच्यानंतरचीच आहे नेरूळ ट्रेन. मग चालू तिला बघायला आणि तिथूनच जाणार एक सरप्राईज आहे, तर आपण तिथे गेल्यानंतरच बघू शकतो. ठीक आहे, तर भेटूया आपण. चला तर आपल्याला ट्रेन आली, नेरूळ ट्रेन आली, आपल्याला जायचंय ट्रेनमधून.
फायनली ट्रेनमध्ये बसायला मिळालं.
फायनली नेरूळ स्टेशनला उतरलो आम्ही.
रँडमली क्लिक केलं होतं.
नेरूळ स्टेशनच्या खालीच असं हे आहे, सगळे स्टॉल लागलेले आहेत, बघू शकता तुम्ही.
निर्वी पण बसले माझ्या बाजूला आणि जस्ट ती काय करते बघत होती आणि स्माईल देत होती. सो ही आहे आपली नेरूळची ट्रेन. पद्धतशीर बसायला मिळाली, विंडो सीट होती, पण पाऊस भरपूर असल्या कारणाने काचा बंद होत्या आणि मस्त एन्जॉय करत होती मी निर्वी. चांगलं वाटत होतं आणि भरपूर दिवसानंतर मी देखील ट्रेनचा प्रवास केला होता, कारण की काम सगळं आपल्या इथेच असल्या कारणाने ट्रेनचा प्रवास कुठे जायचं असेल तरच होतो, नाही तर मे बी नसतोच आपला प्रवास. आणि निर्वी देखील तिला मला घेऊन जायला फार आवडतं. काय काय गोष्टी ती मला प्रश्न विचारत असते की मग हे कुठं आलं, ते कोणतं स्टेशन आलं. तर हा व्ह्यू तुम्ही बघू शकता, इतकं सुंदर वाटत होतं ना इकडे की. आणि फर्स्ट ह्याला खिडकीजवळ आणि तिथून उतरलो आम्ही रँडमली.
कसले सूट
आणि नेरूळ स्टेशनला उतरल्यानंतर बघू शकता तुम्ही नेरूळचं स्टेशन इतकं भलं मोठं आहे ना, आणि खाऊचं तर स्टॉल एवढे आहेत की विचारूनच सोय नाही.
आलोय आपण नेरूळच्या wonders पार्कमध्ये.
असे बाप बाप निर्वीचा आणि निर्वी आपल्या हातात हात धरून पुढे चालले होते.
तर म्युझिक लागले आणि
पाऊस खूप जोराचा आला होता म्हणून आम्ही थांबलो होतो.
चालू की
आपल्याला जायचं होतं जे सरप्राईज मी काल बोलली होती तर तिकडे म्हणजे wonders पार्कला.
हे wonders park यातल्या राईड्स बंद आहेत मे बी सगळ्या, because हा नेरूळचा छोटा भीम बघा, कारण टिल ऑक्टोबरपर्यंत 15 ऑक्टोबरपर्यंत बंद ठेवलेत त्यांनी राईड्स, ठेवलेलं नाही.
तिथून आम्ही रिक्षा केली, रिक्षात बसले मी आणि चाललो होतो. आता रिक्षात बसले तर रिक्षावाल्याचा असा गैरसमज झाला की wonders park, त्याला एक बिल्डिंगचं नाव वाटलं, मग तो आपण फिरत होता.
तर पार्क हे खूप मोठं आहे, असं खूप असं मोठं पार्क आहे.
तर हे म्हणाले अरे wonders पार्कमध्ये हे नाही तर पार्क आहे ते.
ज्यावेळेस राईड्स असतात त्यावेळेस खूप मजा आली असती, पण ह्यातली काही आयडिया नव्हती आणि आपण निघालोय.
तेव्हा मग जाऊन त्यांनी wonders पार्कला सोडलं. असं फिरून फिरून झाले आमचे 40 ते 50 रुपये गोल गोल.
तर मोठंसं गार्डन आहे.
आणि हे आहे आपलं नेरूळचं wonders park.
आम्ही लग्नाच्या आधी आलो होतो.
खूप छान आहे. अगोदर माहिती असतं तर ह्या पावसामध्ये मी आली नसती.
तुझ्याकडे बघते.
नेरूळचं हे वंडर पार्क जे आहे, ज्या अगोदर मी लग्नाच्या आधी आली होती, तर याचं तिकीट पण कमी होतं आणि प्लस तेव्हा राईड्स नव्हत्या.
असते या सगळ्या राईड्स म्हणजे चालू असतात, पण आता सध्याला बंद आहे.
तर आता राईड्स त्याने हे केलेले आहेत. आता आतमध्ये आहेत खूप साऱ्या राईड्स, पण पावसामुळे ते बंद आहेत, कारण की ते इलेक्ट्रिकवरती चालणार आहेत. तर आम्ही तिकीट काउंटरला जाऊन तिकीटं घेतली. 50 रुपये पर पर्सन होतं अडल्टचं आणि प्लस 5 वर्षापुढील मुलांसाठी 40 रुपये तिकीट असं होतं. तर हे असं भलं मोठं वंडर पार्क आहे आणि ते बसण्यासाठी मोठे मोठे इव्हेंट होत असतात इथे. आणि आजूबाजूला खूप छान अशी गाणी लावलेली होती, बॅकग्राऊंड म्युझिक खूप छान होतं. पाऊस असल्या कारणाने हे इलेक्ट्रिकवर चालणाऱ्या सगळ्या आहेत, त्याच्यामुळे ते बंद ठेवलेले आहेत, मोस्टली चालू नाही आहे. तर चालू होणार आहे 15 ऑक्टोबरच्या नंतर. हे जर अगोदर माहिती असतं तर निर्वीला घेऊन मी पावसा पाण्यातनं गेलीच नसती. पण योगायोग असा झाला का बहिणीला बघायला जायचं होतं आणि हे वेस्टला.
जायचं आंघोळ करायला.
हेच पाणी होतं, तेच पाणी जातं.
मग काय नवीन पाणी आणलं.
संपले ना ते लगेच लहान झाल्यावर.
तिकडे झुला बिला आहे, पण त्याच्यावर बसण्याचं नाहीये लाईक.
खेळतायत मुलं तिथं नॉर्मली असे. निर्वीची पहिलीच ट्रिप असेल आहे ना?
मम्मी, तिकडे बस खेळू पण नाही शकत.
खूप छान पैकी राईड्स बंद आहे, तेवढी अशी गर्दी नाही आहे ह्याला.
इथे ट्रेन आहे,
संध्याकाळी मस्त गर्दी असते. हे ट्रेनच्या पटरी आहेत त्या स्टेशन सारखं.
ट्रेनचं स्टेशन.
खूप मजा आली असते, पण सगळ्या राईड्स बंद ठेवल्यात त्यांनी टिल ऑक्टोबरपर्यंत, 15 ऑक्टोबरपर्यंत. हे जर अगोदर माहिती असतं तर नसते आले मी घेऊन निर्वीला, नंतरच आले असते. इकडे पार्कमध्ये मुलांना खेळण्यासाठी जागा ठेवले. मोस्टली काम चालू असेल व्यवस्थित, कारण की पाऊस पण आहे, त्याच्यामुळे बंद ठेवले असतील राईड सगळ्या. तर हा असा पूर्ण नेचर बघण्यासारखा आहे, खूप सुंदर.
कधी आपण तेव्हा आलो तेव्हा हे नव्हतं.
काहीच नव्हतं अगोदर, कुठं काय होतं, पूर्ण प्लेन होतं ना.
हा,
मला असं वाटतं त्यांनी राईड्स केल्यात ह्या सगळ्या ना, तेव्हा ते बनवल्यात.
ते शिवाने का सोडलं काय?
ते काय आलं की पॅगोडच आहे का?
हा, तो पॅगोडाला.
तिकडे दिसतंय ते येल्लो कलर मध्ये, तर ते छोटं पॅगोड राबाड्यातलं आहे का ते? हा,
बेलापूरचा आहे.
बेलापूरचा, बेलापूरला पण आहे.
मग हे बेलापूरच आहे.
हा का?
हे सगळे बंगले आहेत वरती.
अच्छा, या साईडला सगळे बंगले वगैरे आहेत. असा व्ह्यू आहे इथे छान असा, आणि पॅगोडाचा आहे सीन असा मस्तपैकी. निर्वी पण चालले, मी पण चालले. राईड्स असतात तर खूप मज्जा आली असतं दाखवायला, एन्जॉय पण केली असते निर्वीनी पण. काय असो, हे पॅगोडाचं दिसतंय.
बघू शकता इथे मोठा असा तलाव आहे. ह्या राईड्स आहेत तिकडे सगळ्या. इकडे छान असं. लकी ओरिजिनल आहे की डुप्लिकेट आहे?
ओरिजिनल आहे,
ओरिजिनल हालत का नाहीत मग? ए नाही रे,
ओरिजिनल आहे ते.
नाही रे, ओरिजिनल नाही आहेत.
ते एका पाया उभे राहिले त्यांचे डोके मान हे बघ,
हो अक्षरशः बघा ना, असं वाटत होतं की ओरिजिनल नाही आहेत, असे बसवलेले आहेत मोस्टली.
ते एका पायावरच उभे राहतात कधीही.
दुसरं पाय का असं आहे काय?
ते नंतर तो पायावर उभे राहतात, मान पण
लंगडी खेळतात का काय? <laughs>
ते बघ मान किती गेलं.
तेच ना, आणि एका ह्याच्यातच बसलेत, कळतच नाहीये. हा पाऊस कुठे आहे इथं?
नाही. मोठा पाऊस आलाय, हवा सुटली, तुटेल. आहे ना मी.
हा ये तिकडे बसायला आहे तर छान. बोलला तू का दुसरं कुठे नेणार होता?
दुसरं कुठं बोललोय का?
मम्मी,
जाऊया आपण, जाऊया. हा काय करायचंय बोल.
ते काय आहे?
स्वीट स्विंग आहेत, मला पण माहित नाही, तिथं लिहिलंय तेच वाचलंय मी.
म्हणजे
एक्झॅक्टली कसं आहे. तू चल ना तिकडे घसरगुंडीवरती जाऊ आपण.
खेळ मग बोलला तर आहे का नाही बघ पहिला.
चल मग.
नको बाळा, नवीन कपडे खराब होतात.
हो दे, हे सुकतील लगेच चिनू.
आता पाहुणे जाणार आहे.
पटापट चल, पटापट चल. हे म्हणूनच लावलंय वाटतं. हा खेळ ना,
पण हे काय आहे?
कसं खेळायचं पण हे?
हे असं पकडून पकडून चढायचं आणि तिकडून उतरायचं. नाही तुला जमणार बाळा. फ्रॉक घातलायस ना, नेक्स्ट टाइम तुला जीन्स घालून ये.
म्हणून बोललेले पप्पा जीन्स घालून ये, तर नाही घातलंस.
ते तुला जीन्सच घालावं लागेल.
बाबू चल, इथं ओला नसणार आहे घसरगुंडीवरती. ती पोरं येतात ना का दरवेळेला.
हे चपला चपला बिपला घालून जा.
तर घाण कुठे आहेत चप्पल त्यांच्या. जा पिल्लू.
ते करून जा.
हा तिकडून आहे बाबू, तिकडून.
जायचंय तुला?
नाही तर तिकडे पण छोट्या छोट्या आहेत, पण ते छोट्या बाबूंसाठी आहेत.
म्हणून जायचंय.
त्याच्यातून तिला नाही जमणार जायला.
हा इकडून
हा.
जा, ती बघ कशी गेलेत. जा तू पण. भीती वाटते का बाई?
नको नको बाबा.
डेंजरच आहे. चल इकडून ये, इकडे बघ छोटस आहे.
चांगले गेम्स आहेत.
50 रुपयात मग सगळंच भारी भारी होतं ना लकी मग. हा रायडिंग वगैरे.
काय रायडिंगचे वेगळे असतात, काउंटर असतो त्यांचे काउंटर.
म्हणजे इकडे आल्यानंतर आपण
जा याच्यावरून
हा खेळ जा.
झुला.
हात सोड ना लकी तिचा, बघू दे ना कशी करते ती.
पडेल तोंडावर.
नाही काय पडणार. चल तिनू सोड हात, सोड आणि तू खेळ तुझ्या ह्याच्याने.
सोड मग.
चल पप्पा तर काय.
चपला घातली.
<laughs> परत ये, परत ये रिटर्न. चल तिथूनच ये ना येडे, इथून. हा
हळू हळू.
काय आलं?
अगं ते गाड्या
गाड्यांचा आवाज येतोय ग येडाबाई, येडू बाई.
म्हणजे खाली पूर्ण नाही आवाज येते. हळू हळू चालायचं, काही नाही करायचं.
चला
बॅलन्स कर, बॅलन्स बॅलन्स कर.
व्हेरी गुड, Very good.
हळू हळू जायचं, धावत फास्ट नाही.
घाई नको करूस.
नाही ना, पुढे येऊन बस.
ये. हा ग, फ्रॉकची मज्जा आहे का तुझ्या? पटकन येतेच खाली.
राहू दे, नको बस. हे बघ, हे गेम्स आहेत इथे सगळं हे आहे.
फायनली आपण नेरूळचं wonders पार्क इथून जाऊन आलोय. पुन्हा आपण स्टेशनला आलोय. स्टेशनच्या वेस्टला आहे हे, नाही ईस्टला आहे आणि आपण आता वेस्टला जाणार आहोत. सो आपल्या आतच भरपूर स्टॉल आहे तिकडे आणि खाण्याचं पण फूड कोर्ट व्यवस्थित आहेत आणि खूप जास्त प्रमाणात. तुला काय खायचं आहे? ठीक आहे, घरीच जाऊन हे करूया. घरी ते इथून जायचं आहे, तिथून तिकडे उतरायचं.
इथून गेला तरी
हां सेम, इकडून जा नाही तर इकडून जा.
ते बंद कर.
नाही करायचं मला बंद. मी उलटा बोलली मगाशी. नेरूळ वेस्ट नाही तर नेरूळ ईस्टला राहते माझी बहीण. आम्ही प्लॅटफॉर्मवरून खालून चालून आले वरती, खाली प्लॅटफॉर्म पण.
खाली नेरूळ स्टेशनला उतरलोय आम्ही आणि इथूनच जायचं आहे. इथे एक मोठी अशी कमान आहे आणि कमानीच्या इथूनच आतमध्ये रस्त्याने जायचं आहे. हा आतला रोड आहे. हा रोडला तुम्ही बघू शकता दोन्ही साईडला अशी दुकान आहेत, स्टॉल आहेत.
बोलत राहा.
जे हवं नको ते सगळ्या गोष्टी इथे पुरवल्या जातात. म्हणजे तिला कुठे असं बाहेर जायची गरज नाही आहे. फक्त घराच्या बिल्डिंगच्या खाली आली की जे हवं ते नको ते सगळं मिळतं. आणि स्टेशनपासून जवळ घर असल्यामुळे त्यांचं मस्त चाललंय आपलं. बघू शकता तुम्ही.
दुकानं, हॉस्पिटल, दवाखाना, चिकनचं सगळं सगळं म्हणजे इच अँड एव्हरीथिंग सगळं मिळतं इथं आणि खूप जवळपास आहे. आणि इथेच माझ्या पहिला म्हणजे मी ज्यावेळेस माझ्या बहिणीच्या, दुसरी बहीण आहे माझी मामाची मुलगी, तिच्या लग्नाच्या टायमाला करवली होती. तिलासुद्धा इकडेच दिली होती. आता ती इथे राहायला नाही आहे. ती आता कुठे राहते एरियाचं नाव मला माहिती नाही आहे. तर तिने आता स्वतःचा रूम घेतला आहे, तर तिकडे जाऊन राहते. तर हा सोनाली जी माझी बहीण आहे माझ्या पाठची, पाठचा भाऊ आहे, त्याच्या पाठची बहीण आहे. आणि मेडिकलच्या इथून अगोदर पुढे जाऊन त्या गल्लीतून आतमध्ये जायचं आहे आणि तिकडेच तिचं घर येणार आहे.
तो इधर से नीचे जाने का क्या?
आपण बघूया.
फिर किधर जाने का?
आणि आपण पोचलो तिच्या घराच्या तिथे. हे पूर्ण एरिया जो आहे तो पूर्ण गाववाल्यांचा एरिया आहे. नेरूळ गावामध्ये तिचा रूम आहे आणि खूप छान आहे. खूप वर्ष झाले त्यांना, 5 वर्ष झाले एकाच रूममध्ये राहतात त्या आणि खूप छान आहे. आवडलं तिथं. तर नीरूला बोलत होते तिचे काका राहा म्हणून, नको जाऊस. पण नीरू ऐकते. नीरूला तिची मम्मी पाहिजे, पप्पा पाहिजे, सर्व एकत्र पाहिजे.
फायनली पोचलोय आपण. फायनली आता परतीचा प्रवास म्हणजे पुन्हा घरी जायला निघालोय. 9:30 9:45ची ट्रेन आहे पनवेलची. चल फायनली निघालोय आणि चाललोय. ठीक, फायनली प्लॅटफॉर्म नंबर
बघायला लागेल आता किती.
म्हणजे आपण ॲरीला घरी येण्यासाठी निघालो. नीरूला आले डुलकी, म्हणजे झोप आली तिला. दुपारी झोप नाही मिळाली, नाही तर शाळेतून आल्यानंतर ती झोपत असते. तर आम्ही ट्रेनची वाट बघत होतो, तर ट्रेन काय अजून आली नव्हती. आहे आपलं नेरूळ स्टेशन. नेरूळ स्टेशनला आपण थांबलो 2 नंबर प्लॅटफॉर्मवरती ट्रेनची वाट बघत. तर आता येईलच ट्रेन आणि 43ची होती. तोपर्यंत म्हटलं एक रँडमली क्लिक करावं, जेणेकरून आता घरी चाललो आपण. आणि बघताय तर हे स्टेशन आहे नेरूळचं आपलं. आता
फायनली घरी जायला निघालोय. 9:45ची आहे, 43ची पनवेल.
फायनली आता घरी जायचंय. जेवलोय, खावलोय आणि निघालोय आता.
भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. झाला आपला आजचा बहीण निर्वी पण आपल्याला आले, झोप मला उठून गेले होते.
सो निर्वी निर्वीला आले झोप.
Bye bye, tata.